राज्यात विधानसभा निवडणुका एक ते दीड महिन्यावर असताना भाजपामध्ये चलबिचल सुरू झालेली आहे. राज्यात लोकसभेत भाजपाचा झालेला दारुण पराभव, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात राज्यात असलेली नाराजी, फडणवीस आणि केंद्रातील नेत्यांनी शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे पाडलेले दोन तुकडे, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण यावरून देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली विरोधातली भूमिका आणि बदललेले शब्द यामुळे दोन्ही समाज नाराज असताना आदिवासी समाजसुद्धा नाराज आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपाचा सुपडा साफ होणार आणि याचे शिल्पकार असणार आहेत देवेंद्र फडणवीस. राज्यात भाजपाला वरचढ ठरलेले एकनाथ शिंदे राज्यात अनेक ठिकाणी दौरे करत आहेत. फडणवीस यांना केंद्रातून सहकार्य मिळत नसल्याची भावना आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीत भाजपाचा सुद्धा आणि त्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा सुद्धा सुपडा साफ करण्याच्या हेतूने शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस उतरणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजपा हद्दपार होऊन महाविकास आघाडीचं सरकार येणार, याला पूर्ण जबाबदार हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम असणार आहे. रोजच्या रोज मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात वाचाळ वक्तव्य करणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांचे सहकारी प्रसाद लाड, राजेंद्र राऊत, प्रवीण दरेकर इतर सगळे, त्यामुळे भाजपा अजून खोलवर जाणार आहे व त्यामुळे भाजपाचा हा पराभव निंदनीय असणार आहे. भाजपासोबत शिंदे गटाचे नेतेसुद्धा भ्रष्टाचार आणि खोके घेऊन भाजपासोबत गेल्याचा आरोप असल्यामुळे अनेक मतदारसंघात त्यांचं नाव खराब झालेलं आहे. त्यामुळे शिंदेंची नावसुद्धा भाजपासोबत डुबेल असं दिसतं. त्यासोबत शरद पवार यांचे पुतणे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनासुद्धा पश्चाताप झाल्याची भावना आहे. मात्र जनता त्यांचासुद्धा सुपडा साफ करेल आणि हे सरकार जाण्यास सर्वस्वी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचं राजकारण असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपाचा पराभव होण्यास कोण जबाबदार असेल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. देवेंद्र फडणवीस की अन्य कोण नेता? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर द्या. धन्यवाद.